नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणार सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, जी अपडेट आपण सर्वांनी थंबनेलमध्ये पाहितली व जी अपडेट आपण सर्वांनी टायटलमध्ये वाचली, ज्या अपडेट अनुसार आता पंधरा डिसेंबर नंतर अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार चार हजार आठशे पार. पण इथं प्रश्न उद्भवतो की असं काय घडले अमेरिकेत की ज्याच्यामुळे आता पंधरा डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा शंभर टक्के होणार चार हजार आठशे. आणि जर अमेरिकेमुळे पंधरा डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव जर चार हजार आठशे झाला तर अशा परिस्थितीत आपण कोणतं पाऊल उचलावं? चार हजार आठशेच्या दरावरती सोयाबीन विकावं की मग चार हजार आठशेच्या दरावरती सोयाबीन न विकता आणखीन तेजीची वाट बघत या ठिकाणी थांबावं? चला तर मग आपल्या मनातील या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊयात अचूक उत्तरे. या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घेण्यासाठी कृपया आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आवडल्यासारखा व्हिडिओ वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला जरूर शेअर करा. आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट. या अपडेट अनुसार आता अमेरिकेमुळे पंधरा डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार चार हजार आठशे पार. पण अमेरिकेत असं काय घडलंय की ज्यामुळे आता पंधरा डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार चार हजार आठशे पार? चला या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात अचूक व सविस्तर उत्तर. आपल्या सर्वांना आठवत असेल की आपण या ठिकाणी दिवाळीच्या अगोदर जो सोयाबीनचा भाव बघितला होता तो जवळपास पस्तीसशे, छत्तीसशे, सदोतीसशे असा होता. पण दिवाळी संपल्यानंतर सोयाबीनचा बाजारभाव हा सुधारत गेला. दिवाळीनंतर सोयाबीन बेचाळीसशे, त्रेचाळीसशे करत करत साडेचार हजाराच्या आसपास पोहोचलं होतं. नोव्हेंबरच्या अखेरीस थोडासा बाजारभाव घसरला.
पण हे सगळं कशामुळे घडलं होतं? तर हे सगळं घडलं होतं अमेरिकेमुळे. कारण अमेरिकेनं चीन व इतर देशांसोबत सोयाबीनचे कॉन्ट्रॅक्ट केले होते आणि त्याची डिलिव्हरी आता सुरू होणार आहे. आणि ही डिलिव्हरी जी सुरू होणार आहे तर ती पंधरा डिसेंबरपासून प्रचंड प्रमाणात सुरू होणार आहे आणि याच्यामुळंच आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा प्रचंड प्रमाणात सुधारताना दिसणार. लक्षात घ्या, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असं मानल्या जात आहे की जो सोयाबीनचा भाव सध्या अकरा ते साडे अकरा डॉलर प्रति बुशेल्स आहे, हा बाजारभाव आंतरराष्ट्रीय बाजारात पंधरा डिसेंबर नंतर साडेबारा डॉलर प्रति बुशेल्सला टच करू शकतो. आणि असं घडलं तर पंधरा डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात सुद्धा तुफान तेजी येऊन बाजारभाव चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटलला या ठिकाणी गवसणी घालू शकतात. म्हणजे अर्थ समजून घ्या की आंतरराष्ट्रीय बाजारातील ही तेजी सोयाबीनच्या बाजारभावाला आधार देणार व या आधारामुळे म्हणजे अमेरिकेमुळेच सोयाबीनचा भाव हा पंधरा डिसेंबर नंतर होऊ शकतो आता चार हजार आठशे पार. मग अशा परिस्थितीत आपण काय करायचं? तर लक्षात घ्या, खुल्या बाजारात सोयाबीन विक्री करणारच असाल तर चार हजार आठशे ते पाच हजाराच्या दरावर पन्नास टक्के सोयाबीन विक्री करा. पन्नास टक्के सोयाबीन येणाऱ्या तेजीसाठी रोखून ठेवा, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो. खूप खूप आभार.